Suryansh, चलो विठ्ठल का मेकअप करेंगे.
ना.
चलो चलो.
नाही.
Hello everyone, welcome to my channel. This I have made the preparation of the celebration of Ashadhi Ekadashi. Now let's see. नमस्कार.
नमस्कार.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
कसे आहात सर्वजण?
कसे आहात सर्वजण?
मी तसा बरा आहे.
मी तसं बरं आहे.
पण एकीकडे वारकरी माझ्यासाठी पायी चालत पंढरपूरला
पण एकीकडे वारकरी माझ्यासाठी पायी चालत पंढरपूरला
आहेत.
येत आहेत.
पण मला एक सांगावेसे वाटते सांगावेसे वाटते
पण मला एक सांगायचं असते सांगावेसे असते वाटते दरवर्षी वारीला द जर जमले नाही तर दुःख करू नका.
वाटते दरवर्षी वारीला जर जमले नाही तर दुःख करू नका. आपल्या घरी आपल्या आई वडिलांची सेवा करा.
आपल्या घरी आपल्या आई वडिलांची सेवा करा.
हीच माझी सेवा होईल.
हीच माझी सेवा सेवा होईल.
I help my mother, father.
I help my mother, Father.
I follow my school homework and respect my teachers.
I follow my school homework and respect my teachers.
भक्त पुंडलिक याच्यासाठी मी अजूनही विटेवर उभा आहे.
भक्त पुंडलिक याच्यासाठी मी अजूनही इथं उभा आहे.
तुमच्यासाठी ही मी वाट बघीन.
तुमच्यासाठी ही मी मी वाट बघेन.
पण आई वडिलांना आणि गुरूंना विसरू नका.
पण आई वडिलांना आणि गुरूंना विसरू नका.
राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
नमस्कार करा.
नमस्कार.
हां.